दिल्ली स्फोट प्रकरणावर सुजात आंबेडकरांचा थेट हल्लाबोल, RSSवर दहशतवादाचे गंभीर आरोप. बुलढाणा जिल्ह्यातील वरवट बकाल येथे वंचित बहुजन आघाडीची जाहीर निर्धार सभा पार पडली. या सभेत युवा नेते सुजात आंबेडकर यांनी केंद्र सरकार, भाजप आणि RSSवर जोरदार हल्लाबोल केला. दिल्लीतील स्फोट प्रकरणावर बोलताना त्यांनी म्हटले, या स्फोट मागे कोणीतरी आहेच. हे अंतर्गत आहे की बाह्य, याची सखोल चौकशी व्हायला हवी. गृहमंत्री अमित शहा मौन का आहेत? सत्य लपवले जाते का? सुजात आंबेडकर यांनी पुढे RSSवर थेट निशाणा साधत देशात दहशतवादाचा मूळ कुठे आहे, हे सर्वांना माहीत आहे, असा खडा सवाल उपस्थित केला. सभेत बोलताना त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेची पुनरुज्जीवित घोषणा केली. OBC, शेतकरी आणि वंचित समाजाच्या प्रश्नासाठी सत्ता हवी. शिक्षण, आरोग्य आणि पाणी या मूलभूत प्रश्नावर अकोला पॅटर्नप्रमाणे काम करून दाखवू. वरवट बकाल येथील जेतवन बुद्ध विहार संकुलात झालेल्या या सभेला हजारो कार्यकर्त्यांची गर्दी झाली होती. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी सत्ता स्वाभिमानाने काबीज करेल, असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.
माझा सर्वात महत्वाचा प्रश्न येतो की हे स्फोट करणारे बाहेरचे होते, म्हणजे भारत देशाच्या बाहेरचे होते का भारत देशाच्या आतमधले होते, याचा पण आपल्याला खुलासा कळत नाही. कारण हा भारत देशामध्ये सुद्धा एक दहशतवादी संघटना आहे आणि त्या दहशतवादी संघटनेचं नाव आहे RSS. आपल्या सर्वांना मालेगाव ब्लास्टचा पार्श्वभूमी माहिती आहे आणि आपल्या सर्वांना हे सुद्धा माहिती आहे की RSSच्या कार्यकर्त्यांकडे स्फोटक मिळाले होते, RSSच्या लोकांकडे RDX मिळालं होतं, RSSच्या लोकांकडे एक्सप्लोजिव्ह मिळाले होते आणि RSSच्या नागपूरच्या मुख्य कार्यालयामध्ये AK-47 सारख्या बंदुका ठेवल्या जातात. आता त्याला तुम्ही दहशतवादी म्हणणार की नाही म्हणणार? दहशतवादीच म्हणणार. आणि दुसऱ्या बाजूला RSS तुम्ही समजून घ्या की यांच्याकडे स्फोटक आहेत, यांच्याकडे AK-47 आहेत, यांच्याकडे एक्सप्लोजिव्ह मटेरियल आहे, पण यांच्याकडे काय नाहीये तर एक साधं रजिस्ट्रेशन नाहीये, त्यांच्याकडे नोंदणी नाहीये. आणि जी लोक नोंदणी करत नाही, जी लोक स्वतःच्या संघटनेचं रजिस्ट्रेशन करत नाही आणि जी लोक बंदुका आणि स्फोटक ठेवतात त्यांना बाकीचे काय म्हणतात माहित नाही, मी तरी त्यांना छाती ठोकपणे दहशतवादीच बोलणार आणि ह्याच्या पुढेही दहशतवादीच बोलणार.
आणि मित्रांनो, RSSचा मुद्दा काय होता आपला समजून घ्या. आपली एकच सोपी मागणी होती की तुम्ही स्वतःची संघटना ही नोंदणी करून घ्या. महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्टच्या अंतर्गत स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्या आणि दुसऱ्या बाजूला भारतीयाचं संविधान माना आणि त्या संविधानाप्रमाणे आपलं कार्य करा. आपली ही मागणी होती. आणि ह्या भारतामध्ये जर पहिला मोर्चा कोणी RSSच्या छाताडावरती काढला असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी होतं आणि कोणी नाही.